uddhav thackeray mumba deviच्या चरणी पोहोचलेले आहेत, जाऊयात. तर ही थेट लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. ठाकरे mumba deviच्या चरणी पोहोचलेले आहेत आणि दुसरीकडे आपण पाहतोय की त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. अ, उद्धव ठाकरेंनी सपत्नीक mumba deviचं दर्शन घेतलेलं आहे आणि दुसरीकडे शिवाजी पार्कमधून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे लाईव्ह आहेत. ही दोनही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. अ, ठाकरे mumba deviच्या चरणी पोहोचलेले आहेत आणि शिंदे शिंदे हे शिवाजी पार्कमधून लाईव्ह आहेत. तर आपण पाहतोय की आज प्रचाराच्या प्रचारास थंडावणार आहे, कारण की परवा मतदान होत आहे आणि आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर दोनही पक्षांकडून हा प्रचार होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. शिवाजी पार्कमध्ये ते सध्या आहेत आणि ही मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुद्धा होते. तर दुसरीकडे सपत्नीक uddhav thackeray हे mumba deviच्या चरणी पोहोचलेले आहेत दर्शनासाठी. दोनही दृश्य आपण लाईव्ह पाहतोय आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत शिवाजी पार्कमध्ये कार्यकर्त्यांच्या आणि समर्थकांच्या पदाधिकाऱ्यांच्या मोठ्या घोषणा सुद्धा होताना आपण पाहतोय. तर सहा वाजेपर्यंत हा प्रचार असणार आहे आणि सहा वाजता प्रचाराच्या तोफा थंडावतील आणि त्या अगोदर प्रचाराचा धुरळा आपण पाहतोय. शिंदे जे आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शिवाजी पार्कमधून लाईव्ह आहेत आणि ही लाईव्ह दृश्य थेट आपण शिवाजी पार्कमधून पाहतोय. तर आपण पाहू शकतो की या ठिकाणी शिवाजी पार्कमध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह त्यांचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि बऱ्याच ठिकाणी सकाळपासूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे दौरे सुद्धा होते आणि राहुल शेवाळे यांच्या प्रचारासाठी आता सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवाजी पार्कमध्ये आहेत आणि दुसरीकडे ठाकरे जे आहेत ते mumba deviच्या चरणी लीन झालेले आहेत आणि सपत्नीक त्यांनी mumba deviचं दर्शन सुद्धा घेतलंय. तर लोकसभा निवडणुकांसाठी पाचव्या टप्प्यामध्ये पाचव्या टप्प्यामधलं मतदान परवा होतंय, म्हणजेच वीस तारखेला आणि त्या अगोदर आज प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. त्या अगोदर सगळ्या दोनही पक्षांकडून सगळ्या मतदारसंघामध्ये हा प्रचार आणि प्रसार आपण पाहतोय. सकाळपासूनच प्रचार मेळावे, रॅली यांच्या माध्यमातून दोनही पक्षांकडून जोरदार प्रचार सुरू आहे. ही दोन दृश्य आपण सध्या स्क्रीनवर लाईव्ह पाहतोय. शिंदे जे आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राहुल शेवाळे हे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः उपस्थित आहेत. तर दुसरीकडे uddhav thackeray मुंबादेवीच्या चरणी लीन झालेले आहेत. आदित्य ठाकरे सुद्धा आपल्याला तिथे पाहायला मिळतोय. तेजस ठाकरे सुद्धा आहेत. चौघही जण ठाकरे कुटुंबातले चौघही जण मुंबादेवीच्या चरणी लीन झालेले पाहायला मिळत आहेत.
समारोप करताना आणि या रॅलीचा समारोप झाला. या मुंबईतल्या सर्व मतदारांनी
तरी सध्याची दृश्य आपण पाहतोय, रा-, राहुल शेवाळे हे मुख्यमंत्र्यांसोबत उभे आहेत आणि त्यांचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा उपस्थित आहेत. त्यांची जी रॅली निघतेय, त्यांचे जे मेळावे होत आहेत, त्यांना नागरिकांचा आणि तसंच पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा, समर्थकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दोनही पक्षांच्या प्रचारासाठी पाहायला मिळतोय. आणि ही सध्याची थेट आपण दृश्य पाहतोय, राहुल शेवाळे हे लोकसभेचे महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः मैदानात उतरलेले आहेत आणि त्यांचा प्रचार सुरू आहे, त्याला सुद्धा नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय.
वातावरण महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळेस जेवढ्या जागा आल्या त्यापेक्षा जास्त जागा महायुतीची येतील आणि महाराष्ट्रातून एक चांगलं पाठबळ मोदीजींना दिल्लीमध्ये पुन्हा प्रधानमंत्री होण्यासाठी मिळेल एवढी खात्री आपल्याला देतो आणि सर्व उमेदवारांना मी शुभेच्छा विजय.
सर, काल पीएम मोदी यांनी सुद्धा.
राहुल शेवाळे साहब आगे बढ़ो.